नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे, काय म्हणताय, बरे आहात ना? तर मी आज आहे कोल्हापूरमध्ये. तर कोल्हापूरमध्ये आम्ही सकाळी गेलो, रात्रीच प्लॅन ठरला. मी रात्री काय व्हिडिओ वगैरे बनवले नाही, कारण का आलो मित्राच्या घरी. जरा डोळे वगैरे हे झाले, झोप नाही झाली आहे, कारण काय आम्ही 7 वाजता पोचलो कोल्हापूरला. त्याच्यानंतर जाऊन इकडे तिकडे, कारण का घरी फंक्शन होतं. मी व्हिडिओ ह्यासाठी बनवले की त्यांच्या घरी ना, मित्राच्या घरी विठ्ठल रखुमाईची मूर्ती प्रतिष्ठान केलेली आहे. तर माझं एवढं हे आहे की मी लिटरली झोपलेलो, कारण का रात्रभर ड्रायव्हिंग केली आणि ड्रायव्हिंग करून झोपलो. मी आलो 9 वाजता, सरळ झोपून दिला, सरळ झोपलो डायरेक्ट. आता मी ते 2 वाजता उठलो, आंघोळ वगैरे केली, जेवलो. <clears throat> जेवून मग आता मग म्हटलं जरा व्हिडिओ, म्हणजे कसं मूर्ती एवढी अप्रतिम आहे ना, तुम्ही बघू शकता की मी सारखं सारखं त्या मूर्तीकडेच बघत होतो. त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा आणि मूर्ती कशी वाटली ना ती मला कमेंटमध्ये सांगा आणि एक लाईक आणि कमेंट होऊन जाऊ दे, कारण काय एवढं छान घर बांधलं आहे याने. मित्र घर खूप आधीच बांधलेलं आहे, 1-2 वर्षापूर्वीच बांधलं आहे. तर आणि मग मूर्ती प्रतिष्ठान आता, कारण का 2-3 वेळा आलो तेव्हा फक्त तो देवारा होता, म्हटलं कशाला. आणि त्याच्यामुळे आज ती मूर्ती प्रतिष्ठान. आणि मी त्या दिवशी पंढरपूरला गेलो, पंढरपूरहून आलो आणि आज त्या मित्राने ती विठ्ठल रखुमाईची मूर्ती प्रतिष्ठान केली. तर आता चला बघूया आपण ती व्हिडिओ, म्हणजे मी दाखवतो तुम्हाला कशी आहे. आम्ही बाबा थोडंसं खाणार आहे, पण कोल्हापूरची लोकं बाई ना, पाहुणं आलं की म्हणतात एकदम असं प्रेम असतं त्यांना, प्रेम भरून भरून जेवायला घालणार तुला. भाई एवढं जेवण वाढलं ना, भात भाकरी चपाती, आणि आज फंक्शन असल्यामुळे काय वेगळाच ओरा होता. जेवलो, आता सुस्ती यायला लागली मला. तर आता आम्ही जातो आतमध्ये, घरातमध्ये जातो, तुम्हाला दाखवतो ती मूर्ती प्रतिष्ठान केली आहे. ती पंढरपूरवरून आणलेली आहे. घर बांधून 2-3 वर्ष झाली. त्याच्यानंतर आज मी मागच्या वेळी आलेलो ना तेव्हा तो नुसता देवारा होता, आणि आता त्यांनी मूर्ती प्रतिष्ठान केली. जरा चेहऱ्याची हालत झाली असेल, कारण का रात्री आम्ही निघालेलो मुंबईवरून कोल्हापूर यायला, सकाळी 7 वाजले, झोप नाही झाली आता. आणि त्या श्रीखंड खाल्लं, एवढं जेवलो ना भरभरून, अंगावर आलं. पाठी सगळं शेत दिसतंय त्यांचं ते.
मग ते आता कसं आहे? विठ्ठल रखुमाई आईचं दर्शन घेऊया.
छान आहे बघा.
थांबा, ब्लॉग मध्ये दिसत नाही.
15 वर्ष मूर्ती आणून स्थापना करण्यात आली. मंदिर आहे.
ओ या की.
पूर्ण लाकडापासून बनवलेलं आहे. काम बघा
नमस्कार, या.
एवढं मोठं मंदिर आहे ना हे.
आज मूर्ती प्रतिष्ठापनेचा सगळा विधी सकाळपासून केला.
मंदिर.
1K.
इथं नको ठेवून चालत नाही. होय, ते हे घाला की झुले आणले मग.
ही बैलगाडी आहे ना, मी त्यांना काकांना सांगितली काढायला, तिथे ठेवलेली होती. मग ते बोलले चल तुला व्हिडिओसाठी मी बैलगाडी ते काढतो. ते हे शेतकरी आहेत, त्याच्यामुळे बैलगाडी ही प्रत्येकाची एक हे असते. आणि विठ्ठल रखुमाईची मूर्ती त्यांच्या घरची ही बघा, ही पूर्ण प्रॉपर जशी मोठी बैलगाडी असते तशी त्यांनी छोटी बैलगाडी बनवून घेतलेली, कारण का त्यांची काकांनी मला सांगितलं की त्यांची पहिली बैलगाडी होती आणि हे त्यांचे दोन बैल आहेत. त्या बैलांची नावं पण त्यांनी मला सांगितली होती, पण माझ्या आता लक्षात नाही. आणि त्यांचा एक कुत्रा होता, पण ते आता नाही आहे, त्याच्यामुळे त्यांच्या आठवणी त्यांनी लाकडाची बैलगाडी, दोन बैल आणि एक कुत्रा बनवून घेतला आहे. तर तुम्हाला कसं वाटलं हे जोडी ते तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडली तर.
हे सगळं डुप्लेक्स हाऊस.
तर आता मी ना वरच्या साईडला आलो आहे, त्यांच्या डुप्लेक्स आहे त्यांचं घर, तर वरच्या फ्लोअरला आलो आहे. हे मंदिर बघा तुम्ही, किती अप्रतिम आणि एवढं छान आहे ना की बघतच राहावं असं वाटतंय. मी तर ना ती सारखं त्या मूर्तीकडे बघत राहतो, एवढी छान मूर्ती बनवली आणि ते मंदिर एवढं छान असल्यामुळे ना त्या मूर्तीला अजून शोभा येते आणि एवढं छान असल्यामुळे घराला शोभा येते. किती छान वाटतंय बघा.
भाई प्रत्येक एंट्रीचा दरवाजा पण ना असा भरभक्कमच आहे. जवळजवळ हा माझ्या 8-10 फुटाचा दरवाजा आहे बघा. 10 फुटाचा, 10 आणि असं हे 5 फूट कोरीव काम केलं आहे ना.
माझा पण हात नाही भरणार.
हां मग हे बघ लावून दाखव.
माझा पण हात नाही भरणार.
मग 5-6 फुटाचं हे आहे भाई. पण घर बांधलं ना, अप्रतिम घर बांधलं. घर बांधायचं तर असं बांधायचं. हे यांची इथून खालून शेती दिसते. पाट त्या रूममधून पण दाखवतो, आम्ही जिथे झोपलो ना तिथून पण दाखवतो, पहिले इथून दाखवतो. तर हे सगळे जे आहे आणि हे तुम्हाला दिसतंय ना, हा तो सफेद पॉईंट दिसतो ना त्या साईडला ज्योतिबाचं हे आहे मंदिर, म्हणजे पूर्ण ज्योतिबाचा एरिया आहे. आणि हे जे दिसतंय सफेदवालं, कोल्हापूरचे किंगमेकर संजय घोडावत त्यांचं म्हणजे ते हॉस्टेल वगैरे आहेत त्यांचे, वेगवेगळे बिझनेस आहेत त्यांचे, ते तसं काय आहे. आणि हा वरून असा नजर आहे. यशरंग हाऊस हे जे आहे ना ते बघा, ही त्यांची शेती आहे सगळी. ऊस आता काढलेला आहे, त्या दुसऱ्या फाके माझ्यामध्ये ना ऊस लावलेला आहे. हा काय इकडे मका लावला आहे ना, तो मका दिसतोय, मका येतो.
हा हा, मग काय, तिकडे भात वगैरे.
आणि तो जे हे दिसते ना टाकी, तुम्हाला दिसते का माहिती नाही, तीच आहे ना ती.
हा, ती टाकी.
ते बघा ती वाली दिसते ना, तिथून ज्योतिबाला पाणी जातं. आणि ही इकडे नदी आहे या साईडला. हे बघ, हे सगळे पूर्ण हिरवं हिरवं गार आहे. घराच्या पाठच्या बाजूला आहे आम्ही. छान वाटतं इकडे बघा. हे नदी, शेताला पाणी इथून येतं बघायचं. जो मगाशी नजारा दाखवला ना तो हे बघा, ती तिकडे नदी आहे, हे त्यांचं शेत आहे. हे म्हणजे हे ह्या पट्ट्याच्या इकडचं यांचं शेत आहे, तिकडे कोणचं काय माहिती नाही. इकडून ते हे पूर्ण आणि हे इकडे आहे. आता ऊस काढल्यामुळे पुरं हे करतायत, क्रिकेट खेळतायत, लांबच लांब. आणि त्यांचं एक बिझनेस आहे तो हे आहे ना रे, काय दुधाचं, कुडवा मिल्क प्रोडक्ट म्हणून.
हा, Godwa milk product agro.
हे बघ इथे लिहिलेलं आहे ॲग्रो श्रीखंड आम्रखंड.
Godwa agro milk product.
मला आता जेवणाला ना एवढं वाटी भरून हे दिलेलं श्रीखंड, जेवढं आपल्याला ना भातासोबत डाळ भेटते ना तेवढी श्रीखंड गाऊन अंगावर आलं आहे माझ्या. एक तर ऑलरेडी आम्ही सकाळी झोप पूर्ण नाही झाली आणि ती श्रीखंड खाल्लं ना असं हे झालं, अंगावर आलंस. बरोबर. कोल्हापूर म्हटलं की ना पाहुणे आले की प्रेम जे असतं ना बाई, रावच प्रेम देतात.
यांचं ना गोडवा Yashrang milk and agro product lassi Godwa मिळ हे यांचं हे स्वतः बनवतात, यांचा स्वतःचा बिझनेस आहे. हे बघा, हे गणपती बाप्पा मोरया आणि एक निवासी अंबाबाई यायचं. हे त्यांचं छोटंसं हे म्हणजे घराच्या बाजूलाच हे आहे. हे दूध वगैरे, दुधाचे कॅन वगैरे आहेत. इथे ते सर्व पनीर, लस्सी वगैरे सगळं याच्यामध्ये बनवतात आणि याच्यामध्ये दूध हे करतात. याच्यामध्ये पाणी टाकून ठेवलं आहे, पाणी नाही काहीतरी हे आहे. आणि सगळं फ्रेश बनवतात. हे 30 दिवसामध्ये हे करतात ना,
हां, 30 दिवसात जास्तीत जास्त.
जास्तीत जास्त 30 दिवस काही बनवलं तरी.
जास्तीत जास्त. हां, 30 दिवसात.
पनीर 1-2 दिवसातच असेल ना, चालतं ना फ्रीज हे करून, हे सगळे फ्रीज केमिकल काहीच नाही, नॅचरल सगळं घरचं दूध ना, आणि बाकीचे आणून देतात ते पण.
नाही, पनीर चालतं. हां. केमिकल वगैरे काय नाही, नॅचरल ॲग्रो. हो, घरची, सगळं घरचं.
कोल्हापूर म्हटलं की दुधाची काय कमी, रोज 100 लिटर दूध येतं.
कमी कमी 100 लिटर दूध येतं. रोज 100 लिटर.
हे सगळे त्यांचे दुधाचे कॅन आहेत. हे आता सगळं बंद आहे कारण घरी फंक्शन असल्यामुळे. हे बघा, हे असं फ्रीज करून ठेवतात. हे त्यांचं लस्सी प्रोडक्ट आहे, गोडवा लस्सी. हे मुंबईमध्ये पण बघितलं आहे रे बरेच ठिकाणी.
हां, ते
बघा, हे आम्ही मुंबईमध्ये पित होतो आणि आज त्यांच्या घरी आम्ही आलो आहे. विठ्ठल रखुमाई
एक नाही केलं अजून.
पनीर वगैरे असं हे करून ठेवलं आहे, पण सगळं नॅचरल आहे, असं काही हे नाही. हे बघा, मोठमोठे फ्रीजर आहेत, त्यांचं दूध वगैरे.
बासुंदी.
हे काय बासुंदी, हे सगळं विदाऊट केमिकल, एक केमिकल यूज न करता बाबा हे बनवलेलं आहे ना हे सगळे.
हां. हां, विदाऊट केमिकल. हे श्रीखंड.
हे श्रीखंड आहे भाई, आज मी खाल्लं आहे जवळजवळ ना मी पाव किलोच्या वरती श्रीखंड खाल्लं आहे आज, भरभरून देतात असं. गोडवा श्रीखंड त्यांचं स्वतःचं ब्रँड आहे आणि हे बनवतात घरीच. बाजूलाच घर आहे आणि इथे त्यांची फॅक्टरी आहे, छोटीशी आहे पण हे ब्रँड आहे गोडवा. आणि त्यांचे पॅकिंगचे हे आहेत पिशवे वगैरे, इथे पॅकिंग केली जाते सगळ्या प्रोडक्टची.
तेच.
गोडवा तुम्ही घ्या, इथे विदाऊट केमिकल हे सगळं हे प्रोडक्ट आहेत. तुम्ही जर वापरत असाल तुमच्या मुलांसाठी, तुमच्यासाठी चांगली आहे. हे बघा, हा ब्रँड आहे, कोल्हापूरचा आहे, आपल्या मित्राचाच आहे, घरगुती. त्याच्यामुळे तुम्ही बिंदास.
निवडीला बोल वर्माचा निवडीला वर्माचा निवडीला नाम मुखाने बोला हो राम, नाम मुखाने बोला हो राम, नाम मुखाने बोला. जाऊ जाऊ चला पंढरीसी जाऊ, चला पंढरीसी जाऊ, चला पंढरीसी जाऊ, पंढरीसी जाऊ, पंढरीसी जाऊ, पंढरीसी जाऊ, चला पंढरीसी जाऊ, चला पंढरीसी जाऊ. रखुमा देवीवरा पाहू, रखुमा देवीवरा पाहू पाहू, चला पंढरीसी जाऊ. स्नान करू धीवरेसी, स्नान करू, स्नान करू, स्नान करू धीवरेसी, पुंडलिका पायापाशी स्नान करू, स्नान करू, स्नान करू धीवरेसी, पुंडलिका पायापाशी चला पंढरीसी जाऊ, पंढरीसी जाऊ, टाळविना मुखी हरी, टाळविना मुखी हरी, टाळविना मुखी हरी, टाळविना मुखी हरी, नाचत जाऊ महाद्वारी, नाचत जाऊ महाद्वारी, चला पंढरीसी.
विठुरायाची नगरी, विठुरायाची नगरी, पंढरी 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 पंढरी. विठुरायाची नगरी, विठुरायाची नगरी, पंढरी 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 पंढरी. भोवती धीवरेचा वेढा, भोवती धीवरेचा वेढा, भोवती धीवरेचा वेढा, मध्ये पंढरीचा हुडा, मध्ये पंढरीचा हुडा, ऐसे स्थळ नाही कोठे, नाही कोठे, ऐसे स्थळ नाही कोठे, नाही ना ऐसे काळ नाही कोठे, तुकयाला विठ्ठल भेटे, तुकयाला विठ्ठल भेटे, विठुरायाची नगरी, विठुरायाची नगरी, पंढरी पंढरी
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.